नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी नांदुरा येथे नवीन नोंदणी केलेल्या मतदारांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदानाचा अधिकार मिळावा, जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील. भारत हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. युवक या देशाचा कणा आहे आणि दररोज कोणी ना कोणी व्यक्ती वयाचे 18 वर्ष पूर्ण करतो व दररोज काही नवीन मतदार निर्माण होतात. या सर्वांना भारतीय राज्यघटनेने मतदानाचा अधिकार दिला आहे व भारतीय निवडणूक आयोगाकडून सुद्धा मतदानाचा हक्क बजाविण्याबाबत वारंवार जनजागृती करण्यात येते. परंतु महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रात लाखो नवीन युवक व युवतींनी नवीन मतदान कार्डसाठी अर्ज केले आहेत. करिता निवडणूक आयोगाने नवीन मतदान कार्ड मिळविलेल्या लाखो युवक युवतींचा या निवडणुकीत मतदार यादीत समावेश करून त्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त करून द्यावा, जो की भारतीय राज्यघटनेने त्यांना दिला आहे. लाखो नवीन मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी उत्सुक आहे. यांचा मतदार यादीत समावेश करा, कारण राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार 1 जुलै 2025 रोजीची मतदार यादी ही अंतिम यादी म्हणून घोषित करण्यात आली आहे. परंतु तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजे प्रत्यक्षात निवडणूक कार्यक्रम जाहीर होईपर्यंत जवळपास 6 महिने उलटून जातील आणि या 6 महिन्यात लाखो नवीन मतदार बनले, जे की मतदार यादीत त्यांचे नाव नाही, परंतु ते मतदानापासून वंचित राहतील. असे होऊ नये करिता संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला नांदुरा तहसील कार्यालय मार्फत मागणी करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाठे, तालुकाध्यक्ष दिलीप कोल्हे, रुपेश पवार, अभिषेक सोळंके, दीपक कवळे, प्रशांतकुमार पेठकर, सागर डामरे, प्रतीक पोहोकार, प्रशांत भोजने व इतर उपस्थित होते.
सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचे वारे वाहत आहेत. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होऊ घातल्या आहेत. याकरिता राज्य निवडणूक आयोगाने 1 जून 2025पर्यंतची यादी ही फायनल केली आहे. परंतु भारत हा युवकांचा देश आहे. रोज हजारो लोकांचं नवीन मतदान कार्ड बनतात. रोज कोण ना कोणी 18 वर्ष पूर्ण होते, नवीन हजारो कार्ड मतदान बनतात. तर 1 जूनपासून ते आजपर्यंत हजारो नवयुवक आणि युवतींचे नवीन मतदान कार्ड बनून तयार आहेत, परंतु त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात येत आहे. त्यांना भारतीय राज्यघटनेने मतदानाचा पूर्ण अधिकार दिला आहे. ते त्यांच्या अधिकारापासून वंचित राहता कामा नये. करता आम्ही आज संभाजी ब्रिगेडने भारतीय राज्य महाराष्ट्र राज्य आयोग यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे की जे 1 जूनपासून ते आतापर्यंत आपण जे मतदान वंचित ठेवले आहेत, त्यांना ताबडतोब मतदार यादीत समाविष्ट करावे व त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार द्यावा, अशी आमची मागणी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे आहे. करता आम्ही नांदुरा तहसीलमार्फत त्यांना लेखी पत्र पाठवलं आहे.